त्यामुळं आज या ठिकाणी आपलं बोलण्याचा उद्देशच एक होता तुम्हाला सगळ्यांना की 26 तारखेचं जे आपलं आंदोलन आहे ते आत्मदहन करण्याचं, आपण सगळीच, आम्ही आमच्या सगळीच आत्महत्या करणार आहे. तर त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे? त्यांना शेतकरीच काय, सगळी जनता संयमी आहे आणि संयमाचा उद्रेक अजून झालेला नाही. आणि एकदा उद्रेक जर झाला तरी तर तुम्हाला सांगतो म्हणजे पळता थोडी होईल, माहीस लेकरू पारखं होईल, अशी परिस्थिती करमाळा तालुक्यामध्ये बागल कुटुंबाने करू नये असं माझंही त्यांना जाहीरपणे आव्हान आहे. कारण हा पैसा तुमच्या कष्टाचा, घामाचा, तुम्ही रक्ताचं पाणी करून तुम्हाला सांगतो तिथं तुम्ही रात्रंदिवस जी लेकरं बाळं उघड्यावर टाकून तुम्ही त्या ठिकाणी दारे घातलेले आहेत, ऊस वाढवलेला आहे, लेकरापेक्षा त्याला खाऊ पिऊ घातलेला आहे आणि तो तुमचा कष्टाचा पैसा आहे. तो कष्टाचा पैसा देण्यासाठी जर इतकी निर्लज्जपणाची जर तुम्हाला सांगतो ह्यांची वर्तणूक असेल तर तुम्हाला सांगतो त्याला आता काय शब्द बोलावा, म्हणजे त्यांनी आता पूर्णपणे तुम्हाला सांगतो कमरेचं काढून डोक्याला गुंडाळलेलं आहे. त्यामुळं लाज, आबरू, शरम ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो हे कुटुंब तुम्हाला सांगतो पुळून पेले आणि ह्यांची चेष्टा चाललेली आहे तुम्हाला सांगतो सर्वसामान्य शेतकऱ्याची. म्हणजे कलेक्टरला काय शब्द देतोय, तिथे इंग्लिश बोलायचं काय नाटक करतोय, त्याला काय झापायचंय तुम्हाला सांगतो. ही 4-5 जण होती तिथं, आम्ही लय झापलाय त्याला तिथं. म्हणजे त्याला तुम्हाला सांगतो म्हणजे शर्मेने त्यांनी खरं वास्तविक आता तोंड सुद्धा बाहेर काढलं नाही पाहिजे. पण आता राहुलने सांगितलं की ते आता लग्नात ह्याच्यात फिरतोय म्हणून. परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे म्हणजे आव्हान करणार आहे, आव्हान करतोय मी तुम्हाला सांगतो, विनंती करत नाही की दिसेल तिथं तुम्हाला सांगतो त्याला पकडून तुम्ही जाब विचारला पाहिजे. ही भूमिका तुम्हाला सांगतो तुम्ही पार पाडली पाहिजे. शेवटी आक्रमकता ही तुम्हाला सांगतो आपल्या रक्तात आहे. आपण शेतकरी आहे. शेतकरी ही कोणाचं तुम्हाला सांगतो वल्या पाचोळीवर पाय देत नाही. सांगतो महाराजांचं नाव घेऊन राजकारण करतात, त्यांची मतं घेतात. मग ह्यांना सुद्धा त्याच त्याच पद्धतीनं, त्याच महाराजांच्या तुम्हाला सांगतो पद्धतीनं तुम्हाला सांगतो ह्यांना आपल्याला उत्तर द्यावे आपल्यावर आज आले. आणि म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की जिथं दिसेल तिथं तुम्हाला सांगतो त्याला जाब विचारला पाहिजे. कुणी तुमच्या तुम्हाला सांगतो तुमच्या केसाला बी धक्का लागणार नाही ह्याची काळजी तुम्हाला सांगतो आम्ही घेऊ. कारण तलवारीवर कसं लढायचं, कोणासाठी जीव कसा अर्पण करायचा हे तुम्हाला सांगतो आम्हाला कोणी शिकवायची गरज नाही. आमचं आयुष्य तुम्हाला सांगतो आम्ही आता शेतकऱ्यासाठी आणि कष्ट करण्यासाठी आम्ही आता अर्पण केलेलं आहे. त्यामुळे ज्या दिवशी तुम्हाला सांगतो असं काय तुम्हाला कोणी वाटेल, कोणी दम देईल, त्या क्षणी तुम्हाला सांगतो आम्हाला कोणाला बी आमच्या चौकात फोन करा, तुम्हाला सांगतो तुमच्या केसाला पण धक्का लागू देणार नाही. पण पण काय काय जणांना असं वाटत असेल ना त्याला म्हणजे ह्याला ह्याला मिळलं की जगाला मिळलं की बाह्याला मिळणारच आहे, माझं काय राहणार आहे का? अरे पण असं नसतंय बाबा. सार्वजनिक जीवनामध्ये वागत असताना, समाज घटकामध्ये वागत असताना आग जर तुम्हाला सांगतो गल्लीपर्यंत जर आली तर गल्लीपासून जर तुम्हाला सांगतो घरापर्यंत आली तर शेजारच्या घराला आग लागली म्हणून जर आम्ही तुम्हाला सांगतो पाणी टाकायचं विसरलो तर तुम्हाला सांगतो 10 मिनिटांनी तुमचं घर सुद्धा तिथं बेचिराख होणार. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो तुम्ही तुमचं अवसान कमी करू नका. तुम्हाला आमच्या चळवळीत यायचं नसेल, आमच्या बरोबर लांब कुठे यायचं नसेल, निदान इथं येऊन तुम्ही हजेरी तरी लावा ना की आम्ही तुमच्या बरोबर आहे. आता हे तुम्हाला सांगतो प्रयोग होतोय, काय चमचे सोडलेले आहेत की काळजी करू नका, पैसे मिळणारच आहेत. पण हे पैसे मिळत असताना हे पैसे ह्यांच्यामुळे मिळाले असा तुम्हाला सांगतो तालुक्यात बोबाटा होऊ नये, पैसे आम्हीच दिले असं व्हावं म्हणून तुम्हाला सांगतो काय काय शेतकऱ्याला घरी जाऊन सांगितलं जातं की तुम्ही त्यांच्या आंदोलनात फिंदोलनात जाऊ नका, 26 जानेवारीला ते आत्मदहन काय करू नका, पैसे तुमचे मिळणार आहे. आणि ते हिजड्याला मला प्रश्न विचारायचा की तू त्यांच्या चमच्याला फिमच्याला सांगण्यापेक्षा डायरेक्ट आम्हाला फोन करून सांग ना, सर अण्णा राहुल रवी तुम्ही काय आंदोलन फिंदोलन करू नका, उद्यापासून पैसे वाटायला सुरू करू. आज पहिल्यांदा सुभाष चौकात भडव्या तुझा आम्ही सत्कार करू ना. आम्हाला तुझ्या राजकारणाचं तुला संपवण्याचं आम्हाला काय घेणं देणं नाही. राजकारणामध्ये कोणाच्यामुळे कोणी संपत नसतो, कोणाच्यामुळे कोणी वाढत नसतो. आम्ही तळमळीने इथं काम करतोय शेतकऱ्यासाठी. आमचा विषय काय की शेतकऱ्याचे पैसे दे. आम्ही 12 महिने बसलो, अनेकांनी आंदोलने केली, आम्ही त्याच्यामध्ये डुकून सुद्धा बघितलं नाही, आम्ही ते विषय सुद्धा काढला नाही. आमच्या अनेक सरच्या माझ्या बैठका व्हायच्या, कुणीतरी मला सांगायचं, सरला कुणीतरी सांगायचं, आम्ही दोघं एकत्र बसलो की म्हणायचं आता मकायचं काय करायचं, मी म्हणा सर थांबा, जोपर्यंत शेतकरी आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण मकाईच्या ह्याच्यामध्ये हात घालत नाही, कारण आपल्याकडे बघताना ती बघणार की हे विरोधक आहे. मकाईला यांनी पॅनल उभा केला होता, मकाईपासून हे आम्हाला विरोध करतात, म्हणजे हे आपले विरोधक आहेत आणि ह्यांना कारखाना कुठेतरी विक्रीला काढायचा आहे आणि कारखान्याचा निलाव करायचा आहे, ही आपल्यावर कुठेतरी ठपका पडेल म्हणून आपण शांत बसू. आणि तुम्हाला सांगतो, खात्रीने सांगतो, आम्ही ज्या गोष्टीमध्ये भाग घेतो का नाही त्या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय मग आमचं काही झालं तरी चालेल, तुम्हाला सांगतो, आम्हाला त्याची पर्वा नाही. मी लय असली संकट फिंकट असलेले हाना मारे तलवारी कोराडी मी लय बघितल्यात माझ्या आयुष्यात. मला तुम्हाला सांगतो काय वाटत नाही, मी त्याच्यात काय ते मुंडरून गेलो मी तुम्हाला सांगतो त्या गोष्टीमध्ये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो हे जे आंदोलन आहे ही तुम्हाला सांगतो ह्यांची कुठं मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली. मला अनेक करमाळा तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या काही नेत्यांचे फोन आले, तुम्हाला मी नाव सांगणार नाही. त्या नेत्यांनी सांगितलं, अण्णा म्हणले ह्यांना पैसेच उपलब्ध होऊ शकत नाही.
जबाबदार माणसाने, जे आजी माजी आहेत त्यांनी जबाबदार माणसाने सांगितलं, पैसेच उपलब्ध होत नाही म्हणजे त्यांचं सिबिलच इतकं खराब आहे, त्यांना कुठलीच बँक दारात उभा करत नाही. आता आम्ही तर म्हणलो, आता ते म्हणले तुम्हाला फसवते, मला आम्हाला हे कळतंय, पण म्हणलं आता कलेक्टर साहेबांना कोणी सांगायचं की फसवते म्हणून. कलेक्टर साहेब म्हणणार तुम्हाला ठीक आहे फसवलं, मी जिल्ह्याचा अधिकारी आहे, मला फसवून कसं जमत नाही, म्हणून आम्ही त्यांच्या भरोश्यावर सगळं करतोय. म्हणून त्या तिथल्या सगळ्या वादावादीत कलेक्टर आपल्याला मागत होते 30 दिवसाची मुदत. आपण सांगितलं साहेब म्हणलं 26ला आंदोलन आहे, 25 तारखेपर्यंत तुम्ही त्यांना सांगा. मग त्यांना त्यांची चर्चा झाली, त्यांना फोन करायला सांगितलं होतं, GM कडून म्हणजे जनरल मॅनेजर जे बँकेचे असतील त्यांना मला फोन करायला सांगितलं. म्हणजे खरं खोटं आहे का, म्हणजे प्रकरण नेमकं बाबा तुमचं बँकेत आहे का आणि तुम्हाला काय कर्ज मिळण्याचे होप्स आहेत का, यासाठी म्हणले मला फोन करा. आता त्यांनी त्यांना फोन केलाय का नाही आम्ही कोणी चौकशी केली नाही. राहुलला बी सांगितलं की डेप्युटी कलेक्टरचं तुझं जरा संबंध चांगला आहे, त्यांना काही विचारू नको मला. आता आपण काय करू, आपल्याला 25 तारीख दिली, आपण काल आमचं ठरलं की 25 तारखेला सकाळी आपण सगळ्यांनी ज्याला ज्याला यायचं आहे त्याला आम्ही 10-12 जण तर जाणारच आहे, ज्याला कोणाला यायचं असेल ते त्याच्यावर आता सर आम्ही सगळी बसून चर्चा करतो. मग आपण सोलापूरला जायचं, जाऊन नुसतं कलेक्टर साहेबांपाशी उभं राहायचं. काय आता वजं आपल्या हातात नाही, आपल्या अंगावर नाही, वजं कलेक्टर साहेबाजवळ आहे. मग कलेक्टर आपल्याला सांगणार आहे हो असं असं झालंय, तसं तसं झालंय, देतो म्हणलाय किंवा चालू झाले, पैसे जमा होते, विषय सांगतो. पैसे जर जमा होणार असतील त्या त्या दिवसापासून जर प्रक्रिया होणार असेल, 26 जानेवारी सुट्टी जाऊन 27 तारखेला होणार असेल, ते जर म्हणजे आंदोलन थांबवा तरी सुद्धा आपण आंदोलन त्या दिवशी थांबवायचं नाही. म्हणजे काही झालं तरी त्या दिवशी तुम्हाला सांगतो झेंड्याची सुद्धा व्यवस्था करू आपण. तुम्हाला सांगतो आपला राष्ट्रध्वज आहे, राष्ट्रध्वज हातात घेऊनच तुम्हाला सांगतो आंदोलन तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशन पुढे आपल्याला करायचं. घोषणा देत देत तुम्हाला सांगतो जे काय पुढचा कार्यक्रम करायचा आहे ते आपल्याला कार्यक्रम करायचा. यांना सगळ्यांना तुम्हाला सांगतो कुणाला आवरून कोणावर लक्ष देऊ आणि कुणा कुणा कुणाच्या मागं पडू असं तुम्हाला सांगतो. आपल्याला नावीला जाणं तुम्हाला सांगतो इथं प्रशासनाची फजिती करावं लागणार आहे, त्याच्याशिवाय आपला प्रश्न तडीला जाणार नाही.